दहीहंडी उत्सवात जखमी झालेल्या गोविंदांवरती मुंबईच्या के ई एम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आज के ई एम रुग्णालयामध्ये जाऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जखमी गोविंदांची भेट घेतली आहे आणि त्यांना धीर दिलाय. त्यांच्याशी संवाद साधताना मंत्री सरनाईक म्हणाले की, दुर्दैवाने दहीहंडी उत्सवात जोखीम जास्त असल्याने अनेक गोविंदा जखमी होतात. गेली एकोणतीस वर्षांपेक्षा अधिक काळ दहीहंडी उत्सवाच्या काळात जखमी झालेल्या गोविंदांना योग्य उपचार मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. सध्या दहीहंडी उत्सवात जखमी झालेल्या गोविंदांना रुग्णालयामध्ये उपचार करण्यासाठी राज्य सरकारतर्फे एक लाख रुपयेपर्यंतची मदत दिली जाते. या माध्यमातून मुंबई, ठाणे आणि इतर उपनगरामध्ये उत्सवाच्या काळात जखमी झालेल्या सुमारे पंच्याण्णव गोविंदांवरती यशस्वी उपचार करण्यात आले आहे. यापैकी अनेक गोविंदांवर यशस्वी उपचार करून सुखरूप घरी सोडण्यासाठी दहीहंडी समन्वय समितीच्या सदस्यांनी जीवापाड मेहनत घेतली आणि याचं देखील कौतुक असल्याचं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी या ठिकाणी केलं आहे.